नमस्कार, Prajakta's Kitchen and Vlogs मी Prajakta तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत गाजर हलवा. दोन किलो गाजर हलवा आपण तयार करणार आहोत, तोही एकदम झटपट. आता इथे मी गाजर घेतलं आहे. आता हे मी गाजर सोलायचं दाखवते. आपण हे सोलण्याने सोलायचं नाही, हे असं चाकूने खरडवून घ्यायचं आहे. सोलण्याने सोलल्यामुळे त्याचा वरचा भाग तरी जास्तीचाच निघून जातो. आता हे बघा, छान आपण चाकूने खरडवून घेतलेलं आहे, किती छान व्यवस्थित निघालं आहे. आता त्यानंतर मी परत गाजर सगळे धुवून घेतलेले आहेत आणि हे आपण आता कापून घेऊया. हे किसणीने किसणार नाही आहे मी, हे मी असे तोडून घेतले आहेत. मी आता हे फूड प्रोसेसरमध्ये बारीक करून घेणार आहे. हे बघा, इथे मी फूड प्रोसेसर घेतलं आहे, त्याच्यामध्ये हे टाकणार. आता हे भरपूर आहेत, हे दोन तीन बॅचमध्ये मी बारीक करून घेते. इथे मी दोन किलो गाजर हलव्यासाठी दीड किलो गाजर घेतलेले आहेत. आता हे छान मी फूड प्रोसेसरमध्ये बारीक करून घेतलं आहे. आता अशाच प्रकारे मी सगळे गाजरचे बारीक करून घेते. किती मस्त एकदम छान झालेलं आहे बारीक. आता इथे आपले सगळं गा सगळे गाजर एकदम छान बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण गाजर हलवा बनवायला सुरुवात करू. गाजर हलवा बनवताना आपण पहिले गाजर कुकरमध्ये शिजवून घेऊया. त्यासाठी इथे मी कुकर गरम केला आहे. त्यामध्ये आता पाच ते सहा चमचे मी तूप घालते आहे. अजून हवं तर तुम्ही जास्तचे तूप घालू शकता. पाच ते सहा चमचे भरपूर होतो. आणि आता तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण हे बारीक केलेले गाजर घालूया. किसलेले गाजर असतील, तुम्ही किसून घेत असाल तर किसलेले. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. गाजर छान तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत आपल्याला व्यवस्थित. गाजर किसल्यानंतर भरपूर भरपूर दिसतात, पण ते शिजल्यानंतर थोडे आकसले जातात. आता हे छान मी परतून घेतलेलं आहे. याच्यात आपण खवा, दूध वापरणार आहोत, तर मी त्याचं प्रमाण सांगते. दीडशे एम एल दूध, दीडशे ग्रॅम खवा आणि साखर वापरायची आहे. तर हे बघा, इथे मी दीडशे एम एल दूध ओतलं आहे फक्त. ते छान मिक्स करून घ्यायचं आहे.
हे मिक्स झाल्यानंतर साखर पण आपण याच्यातच घालणार आहोत. साखर हे दीडशे ग्रॅमपर्यंत घालायची आहे. आता इथे साखर घालायची आहे, तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी दीडशे ग्रॅम जवळजवळ दीडशे घातली आहे, त्याच्यापेक्षा कमी होऊ शकतं, आपल्या चवीनुसार घालायची आहे. आता तीही छान मिक्स करून घेऊन आपण हा कुकर बंद करायचा आहे. कुकरला दोन शिट्या काढायच्या आहेत. असं प्रमाण घेतल्यावर अजिबात कुकरला खाली लागत नाही हलवा. आता इथे मी झाकण बंद करते आणि दोन शिट्या काढते मध्यम गॅसवर. आता हे बघा छान शिजलेलं आहे, अजिबात खाली लागलेलं नाही, व्यवस्थित शिजून आलं आहे. आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि खवा घालून घेऊ. ड्रायफ्रूट्स पण तुम्ही आवडीनुसार घालू शकता, तुम्हाला जे घालायचे आहेत ते. आपण दीडशे ग्रॅम खवा, साखर चवीनुसार शंभर ते दीडशे ग्रॅम, दूध दीडशे एम एल आणि उरलेलं ड्रायफ्रूट्स आपले ड्रायफ्रूट्स आणि तूप हे पन्नास ग्रॅम होऊन जातं. म्हणजे टोटल आपला दोन किलो गाजर हलवा तयार होतो. आता हे आपण खवा आणि ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे छान एकदम मिक्स झाल्यानंतर आपण याच्यामध्ये वेलची पूड घालूया आणि हे थोडंसं असं आपल्याला उकळी येताना दिसतं, दूध असतं ते ते आपण जेव्हा दहा आपला हलवा बनवून झाला की त्यानंतर दहा मिनिटांनी पाहिलं तर ते सगळं एकदम व्यवस्थित ड्राय झालेला असतो हलवा. त्याच्यामुळे या कन्सिस्टन्सीला आपण गॅस बंद करायचा आहे. हे बघा गाजर हलवा किती छान एकदम तयार झालेला आहे. एकदम अप्रतिम चवीला हा गाजर हलवा लागतो. तर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. पुन्हा नवीन व्हिडिओसह भेटू. बाय.